नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आली 3000 क्विंटल, किमान दर आहे 3485, कमाल दर आहे 4285, सर्वसाधारण दर आहे 3840 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आली 785 क्विंटल, किमान दर आहे 4150, कमाल दर आहे 4150, सर्वसाधारण दर तोच आहे 4150 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती. आवक आली 3747 क्विंटल, किमान दर आहे 3800, कमाल दर आहे 4150, सर्वसाधारण दर आहे 3975 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आली 290 क्विंटल, किमान दर आहे 3800, कमाल दर आहे 4300, सर्वसाधारण दर आहे 4050 रुपये.